नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की भारतातील पहिले अब्जाधीश कोण होते ज्यांच्या खाणीतून Kohinoor हा हिरा मिळाला होता. तर चला तर जाणून घेऊया. हैदराबादचे सातवे nizam Mir Osman Ali Khan हे भारतातील पहिले अब्जाधीश मानले जातात. निजाम हे केवळ भारतातलेच नव्हे तर जगातले सर्वात श्रीमंत व्यक्ती होते. 1940च्या दशकात त्यांची एकूण संपत्ती 17.5 लाख कोटी रुपये होती. फ्रीडम ॲट मिडनाईटच्या माहितीनुसार निजामाकडे 30 लाख पौंडांपेक्षाही जास्त रोख रक्कम होती. 9 वर्षात 9 कोटी पौंड उत्पन्न. govalkonda खाण हे nizam Mir Osman Ali Khan यांच्या उत्पन्नाचं प्रमुख साधन होतं. ते या खाणीचे मालक होते. त्या काळी एकट्या govalkonda खाणीतूनही जगातल्या 30% जास्त हिऱ्यांचा पुरवठा होत असायचा. त्या काळी केवळ दोनच मोठ्या खाणी होत्या. त्यापैकी एक दक्षिण आफ्रिकेत तर दुसरी गोवळकोंड्यात होती. इतिहासकारांच्या मते govalkonda खाणीमुळे निजामाच्या संपत्तीत भरमसाठ वाढ झाली होती. निजामाला यातून दरवर्षी 9 कोटी पौंडांपेक्षाही जास्त उत्पन्न मिळायचं. निजामाच्या खाणीतून Kohinoor हा मौल्यवान हिरा मिळाला होता. govalkonda खाणीतले हिरे हे खास चमक असल्यामुळे जगभरात प्रसिद्ध होते. त्यामुळे त्यांची किंमत इतर देशातल्या हिऱ्यांपेक्षा खूप जास्त असायची. प्रसिद्ध Kohinoor हिरा याच खाणीत सापडला होता. तो आतापर्यंतचा सर्वात मोठा ज्ञात हिरा समजला जातो. याशिवाय गुलाबी रंगाचा दरिया ए नूर लिंबाच्या आकाराचा जेकब हिरा निजाम पेपरवेट म्हणून वापरत होता. होप diamond देखील याच खाणीत सापडला होता. गोवळकोंडाच्या खाणीतून मौल्यवान हिरे मिळत असत. जगातले 4 सर्वात मोठे गुलाबी हिरे या खाणीतून मिळाले. काही वर्षांपूर्वी अमेरिकेत 212 कोटी रुपयांना लिलाव झालेला गुलाबी रंगाचा प्रिन्स diamond हा देखील याच खाणीत सापडला होता. या हिऱ्याने एकेकाळी हैद्राबाद निजामाला वैभव प्राप्त करून दिलं होतं. त्यानंतर तो बडोद्याची महाराणी सीतादेवी यांच्याकडे गेला आणि वेगवेगळ्या व्यक्तींकडून तो अमेरिकेत पोहोचला. 1960 नंतर हा हिरा मात्र सार्वजनिक ठिकाणी दिसला नाही. इतिहासकार डॉमिनिक क्लॅपियर आणि लॅरी कॉलिन्स यांच्या मते nizam Mir उस्मान अली यांची संपत्ती इतकी होती की त्यांच्या महालात हिरे, रत्न आणि सोनं कोळशाच्या तुकडासारखे विखुरलेले असत. भारताच्या फाळणीनंतर संस्थानं विलीन झाली तेव्हा हैद्राबाद संस्थान देखील भारतात विलीन झालं. त्यानंतर govalkonda खाण मात्र सरकारकडे आली.
तर निजामाने भारताशी युद्ध का केलं? तर हैद्राबाद संस्थानाचं भारतात विलिनीकरण ही त्यावेळेस काही सोपी गोष्ट नव्हती. हैदराबादमधले बहुसंख्य नागरिक हिंदू धर्म मानणारे होते आणि त्यामुळे त्यांना भारतात सामील व्हायचं होतं. पण या गोष्टीला निजामाचा विरोध होता. पाकिस्तानकडे कल असलेल्या निजामला स्वतंत्र देश स्थापन करण्याची इच्छा होती. भारत सरकारने विलिनीकरणाच्या कागदपत्रांवर सही करण्यासाठी अनेकदा सांगून देखील त्यांचा नकार कायम होता. शेवटी भारताला हैदराबादमध्ये सैन्य पाठवावं लागलं आणि यालाच ऑपरेशन पोलो असं म्हटलं जातं. तर काय आहे ऑपरेशन पोलोची कहाणी बघू. ऑपरेशन पोलो अंतर्गत भारतीय सैन्याने 36,000 सैनिक हैदराबादला विमानाने पाठवले. दुसरीकडे निजामाचं स्वतःचं सैन्य होतं, त्यात सुमारे 24,000 सैनिकांचा समावेश होता. याशिवाय पठाण, रझाकार आणि इतर लोक देखील निजामाकडून लढत होते. 13 सप्टेंबर 1948 रोजी भारतीय सैन्य हैदराबादमध्ये पोहोचलं आणि त्यांनी 5 दिवसात ऑपरेशन पोलो संपवलं आणि शेवटी निजामाला भारतात विलिनीकरणाची अट मान्य करावीच लागली. धन्यवाद. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.